नमस्कार. आज चैत्र कृष्ण सप्तमी. आज आपण समर्थ रामदासांच्या दासबोधामधील काही पंक्ती बघूया. ज्ञानबळे उपासना आम्ही भक्त जरी मानून ना, तरी या दोषाच्या पतना पावो अभक्तपणे. देहास लागली उपासना आपण विवेके उरेना, ऐसी स्थिती सज्जना अंतरीची. श्री समर्थ रामदासांनी सगुण उपासकाला नेहमी पडणाऱ्या अनेक प्रश्नांची उत्तरे देऊन सगुण भक्तीचे महत्त्व प्रतिपादले आहे. आत्मज्ञान सर्वश्रेष्ठ आहे. ते ज्ञान झाले की दृश्य विश्व खोटे वाटू लागते. मग भजन उपासना का करायचे? निर्गुण अंतिम सत्य आहे तर सगुणाचे स्थान काय? दृश्य सगळे नाशवंत आहे तर सगुणाचे भजन करायचे कशासाठी? निर्गुणाने मोक्ष मिळतो तर सगुणापासून काय मिळते? खरोखरच कीर्तन उपासना यांचा गोंधळ हवा का? अशा गोंधळून गेलेल्या साधकांना श्री समर्थ उत्तर देता की गुरुचे वचन प्रतिपाळणे हे मुख्य परमार्थाचे लक्षण. गुरुची आज्ञा मानावी तरी काहींचे प्रश्न होतेच. सगुणोपासनेने प्रारब्धात लिहिलेले ते पुसले जाते का? काही साक्षात्कार होतो का? घडणारे टळणारच नसेल तर मग सगुण भजन पूजनाचा उपयोग काय? खरे तर सगुणोपासना बुद्धीला न पटणारी आहे. श्री समर्थ सामान्य माणसाची ही अडचण त्यांचा दृष्टिकोन जाणत होते. सामान्य माणसाला आपल्या जीवनातील अडीअडचणी घालवण्यासाठी देह हवा असतो. आत्मज्ञान व्हावे म्हणून नव्हे. खरे पाहिले असता आत्मज्ञान झाले असले तरी ज्ञानी पुरुषाला देहाचे नित्यकर्म, त्याच्या प्राथमिक गरजा व लोकव्यवहार काही सुटत नाही. देहाने म्हणजे सगुणाने ही कर्मे करावी लागतात. करणे लागे भोजन, करणे लागे उदक प्राशन, मलमूत्र त्याग लक्षण तेही सुटेना. थोडक्यात ज्ञानी पुरुषाच्या हालचाली व्यवहार अज्ञानी पुरुषासारख्याच असतात. मग ज्ञानी पुरुषाने सगुणाचे भजन पूजन करायला काय हरकत आहे? समर्थांचे सांगणे आहे की खरा फरक अंतर्यामी असतो. आत्मज्ञानाच्या पोटी निर्माण होणाऱ्या विवेकाने दृश्य खोटे वाटते, पण देह असेपर्यंत दृश्याचा त्याग करता येत नाही. मग भजन पूजनानेच तेवढे काय केले आहे? ब्रह्मा, विष्णू, महेश देखील ईश्वराच्या आज्ञेप्रमाणेच वागतात. मग एखाद्या सामान्य माणसाने भजन पूजन केले नाही तर त्याचे काय जाणार आहे?
श्री समर्थ स्वतःच्या सगुणोपासनेचा दाखला देतात की माझे कुलदैवत श्री रामचंद्र आहे आणि त्यांच्या कृपेने माझा परमार्थ चालतो. श्रीरामाची सेवा करूनच माझी देहबुद्धी गेली व मला आत्मज्ञान झाले. श्री समर्थ रामदास स्पष्ट शब्दात स्वानुभवावरून सांगतात की सगुणाच्या उपासनेतून अत्यंत सत्य आणि शाश्वत आत्मज्ञान प्राप्त होते, म्हणून करता श्रीराम आहे. हे अनुसंधान निरंतर अंतर्यामी सांभाळावे. ज्ञानाच्या जोरावर उपासनेचा अनादर केला तर अभक्तपणाने जीवनात दोष निर्माण होतील. देहाला उपासना हवीच. मी ज्ञानी आहे ह्या ताठ्यात उपासनेला तुच्छ न लेखता देह सगुणाच्या उपासनेत ठेवायचा व विवेकाने मीपणाचा ताठा घालवायचा. सत्पुरुषांच्या जीवनात ही आत आणि बाहेर अवस्था असते. देहाने भगवंताचे पूजन भजन आणि मनाने स्वरूपाचे अनुसंधान हे संत जीवनाचे रहस्य आहे. या अवाढव्य विश्वामध्ये भगवंताची प्रचंड शक्ती असते. तिच्या कृपेने आपण जगतो, कर्म करतो, भोग भोगतो. हे लक्षात ठेवून जीवन जगणे हे उपासनेचे वर्म आहे. आपणही देह सगुणाच्या उपासनेत ठेवायचा, विवेकाने मीपणा घालवायचा, भगवंताचे भजन पूजन करून मनाने स्वस्वरूपाचे अनुसंधान करायचे. मग संत आणि आपण यात अंतर राहत नाही. साधक सगुणोपासनेनेही थोर संत होतो. जय जय रघुवीर समर्थ. तुकारामांच्या शब्दात, मन हे निश्चल झाले एके ठाई, तया उणे काही निजसुखा. नमस्कार. अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.